समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील कुमठे नागाचे येथील युवा उद्योजक आदित्य शहाजी फडतरे आणि सोहम नवनाथ फडतरे या दोन युवकांनी नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा नवरत्न अॅग्रो एजन्सी हा व्यवसाय वडूज कराड रोड सिद्धेश्वर कुरोली फाटा येथे सुरू केला असून नवरत्न अॅग्रो एजन्सी शेतकऱ्यांच्या विश्वासास पात्र ठरेल असं मत विधान परिषदेचे माजी आमदार प्रभाकर घारगे यांनी व्यक्त केलं आहे. नवरत्न अॅग्रो एजन्सीच्या शुभारंभाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी आमदार जयकुमार गोरे यांच्या सौभाग्यवती सोनिया गोरे, खटाव पंचायत समितीचे माजी सभापती संदीप मांडवे, प्राथमिक शिक्षक बँकेचे माजी चेअरमन नवनाथ जाधव, वडूज बाजार समितीचे संचालक सुनील फडतरे, नगराध्यक्ष मनीषा काळे, उपनगराध्यक्ष मनोज कुंभार, श्रीकांत काळे, दाजी पाटील, वैभव शहा, जयवंत जगताप, धर्माजी मांडवे, हरिभक्त पारायण विजय शिंदे महाराज, किसनराव जगदाळे आदींसह वडूज नगर पंचायतीचे नगरसेवक उपस्थित होते. पुढे बोलताना श्री घारगे म्हणाले की सध्याच्या काळात युवा युवतींचं शिक्षण पूर्ण झालं असलं तरी शिक्षणाच्या मानानं नोकऱ्या मिळणं अवघड झालंय. आदित्य फडतरे आणि सोहम फडतरे यांनी या उद्योग व्यवसायात टाकलेलं पाऊल इतर तरुणांना प्रेरणादायी ठरेल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी सोनिया गोरे, संदीप मांडवे, सुनील फडतरे यांची शुभेच्छापर मनोगते झाली. उपस्थित मान्यवरांचं स्वागत पोपट फडतरे, विष्णू फडतरे आणि नवनाथ फडतरे यांनी केलंय. कार्यक्रमाचं प्रास्ताविक नितीन माने यांनी केलं. सूत्रसंचालन श्री कोकाटे यांनी तर आभार मधुकर मांडवे यांनी मानले. कार्यक्रमास कार्यकारी सरपंच रमेश गलंडे, सोसायटी चेअरमन महादेव पाटील, सदाशिव फडतरे, बाबुराव फडतरे, पैलवान मंगेश फडतरे, पैलवान अमोल फडतरे, रणजित फडतरे, शंकर फडतरे, अक्षय फडतरे, विकास फडतरे, महादेव मांडवे, अशोक मांडवे, सचिन फडतरे, संतोष मांडवे, प्रशांत फडतरे, कुंडलिक मांडवे, विपुल शेठ साळुंके, लहुराज निकम, दत्ता निकम, निखिल भोसले, दीपक गोडसे, अंकुश फडतरे, रमेश शिंगाडे आदींसह मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते.
मी आदित्य फडतरे. आम्ही नव्याने सुरू केलेल्या मे नवरत्न ॲग्रो एजन्सी या कृषी सेवा केंद्राचा काल दिनांक नऊ सहा दोन हजार चोवीस रोजी उद्घाटन समारंभ सोहळा पार पडला. तरी आपल्या नव्याने सुरू केलेल्या नवरत्न ॲग्रो मे नवरत्न ॲग्रो एजन्सीच्या कृषी सेवा केंद्राच्या उद्घाटन समारंभासाठी माण खटावचे विद्यमान आमदार श्री जयकुमार भाऊ गोरे यांच्या सोपत्नी सोनिया गोरे उपस्थित होत्या. तसेच आपले माजी आमदार प्रभाकर साहेब प्रभाकरजी घारगे साहेब, तसेच या माण खटावचे पंचायत समिती माजी सभापती संदीप मांडवे, पिंटू पहलवान हे उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो. तर आपले ने आम्ही नव्याने उभे उब सुरू केलेल्या मे नवरत्न ॲग्रो एजन्सी या कृषी सेवा केंद्राचे काल उद्घाटन समारंभ यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. तरी आम्ही नव्याने चालू केलेल्या कृषी सेवा केंद्राच्या आज कालपासून चालू झालेला आहे. तरी सर्व शेतकरी बंधूंनी एकदा अवश्य भेट द्यावी अशी आमची नम्र विनंती आहे.
आम्ही आपल्याला सर्व प्रकारची कीटकनाशके, बुरशीनाशके, तसेच बी बियाणे, सर्व प्रकारची खते, तसेच पंप, सर्व प्रकारचे सर्व प्रकारच्या विजिट म्हणजे आपल्या सर्व प्रकार आपल्या भागात चालणारे आले म्हणा, बटाटे म्हणा, ऊस, तरकारी तसेच टोमॅटो या सर्व क्षेत्रात येणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी या सर्व प्रत्यक्ष प्लॉटला विजिट देऊन आम्ही सर्व प्रकारच्या शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यास तत्पर राहू, हे आमचे सर्वात मुख्य हेतू आहे. आम्ही चालू केलेला कृषी सेवा केंद्र हे निव निव्वळ इथे बसून व्यवसाय करण्याचा हेतू नसून नसून आमचा शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाऊन त्यांना योग्य सल्ला तसेच त्यांच्या येणाऱ्या योग्य अडचणी समजून त्यांना योग्य तो असे योग्य असा सल्ला तसेच योग्य त्या किमतीत औषधे, बी बियाणे, खते व वॉटर सोल्युबल खते सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांची औषधे उपलब्ध करण्यास तत्पर राहू, हे आम्ही तुम्हाला ग्वाही देतो.
मी सोहम नवनाथ फडतरे. आम्ही आत्ता सध्या नवीन कृषी सेवा केंद्र तयार के सुरू केलेले आहे. त्याचे उद्घाटन समारंभ काल दिनांक नऊ सहा दोन हजार चोवीस रोजी पार पडले. तसेच आम्ही सर्व सर्व शेतकऱ्यांची शेतकऱ्यांच्या तसेच ज्यांनी जे उद्घाटनात हजर उद्घाटन समारंभात हजर राहिले तसेच सर्व शेतकऱ्यांचे व नेते मंडळींचे मी आभार मानतो आणि आम्ही शेतकऱ्यांना अनेक प्रकारची.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.